शेतकरी सन्मान योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. वार्षिक रक्कम सहा हजार रुपयांवरून आठ हजार रुपये होण्याची शक्यता आहे. तीन ऐवजी चार टप्प्यात सन्मान योजनेची रक्कम
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पी एम किसान योजनेचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. या बारा जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि ही दोन कामे सर्व नागरिकांनी व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करून घ्यायची आहेत. राज्यामध्ये पी एम किसान योजनेचा सर्वात लवकर हप्ता येणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही दोन कामे लवकरात लवकर करून घ्यायची आहेत. या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पी एम किसान योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने आता आनंदाची बातमी दिलेली आहे. राज्यामध्ये पी एम किसान योजनेचे पैशामध्ये सहा हजार रुपयेवरून आठ हजार रुपये होण्याची शक्यता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मोठ्या ब बैठकीमध्ये घोषणा केली होती. राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि ती आता बदल शंभर टक्के होणार आहे. आणि आता राज्यामध्ये शेतकऱ्यांची आता पेरणी सुरू झालेली आहे आणि सरकारने शेतकऱ्यांसाठी थोडीशी हातभार लागावं पेरणीसाठी म्हणून पी एम किसान योजनेच्या मार्फत सहा हजार रुपयेवरून आठ हजार रुपये होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये शेतकरी पेरणी करण्यात थांबलेले आहेत. राज्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात असल्यामुळे म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी करायला थांबलेले आहेत. काही शेतकरी मशागत करून थांबलेले आहेत, काही शेतकरी पेरणी करून थांबलेले आहेत. या बारा जिल्ह्यांमध्ये पेरणी सुरू झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता पेरणी करण्यासाठी पैसे सरकारने देण्याचे ठरवलेले आहेत. कोणते बारा जिल्हे आहेत आणि कोणते दोन नक्की काम करायचे आहेत हे सर्व ल व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला लक्षात येईल. या योजनेच्या मार्फत तुम्हाला दोन हजार रुपयेचा लाभ मिळत होता, परंतु राज्य सरकारच्या मार्फत तुम्हाला आता सहा हजार रुपयेवरून आठ हजार रुपये होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकारने आता तुम्हाला लवकरात लवकर पी एम किसान योजनेचा हप्ता लवकरात लवकर देण्याचा ठरवलेला आहे. आणि शेतकऱ्यांना आता कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पी एम किसान योजनेचा पैसा येणार आहे लगेचच पहा. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि आता पी एम किसान सन्मान निधी योजनेमधून काही शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे शंभर टक्के बघा. राज्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता सर्व शेतकरी घेत आहेत. ज्या शेतकऱ्यांची पाच एकर जमीन असून सुद्धा ते सुद्धा शेतकरी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असा मिळणार नाही. आता सरकारने दोन कामे करायला सांगितलेले आहेत, त्यासाठी कोणती कामे हे शंभर टक्के बघा. राज्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता फक्त पाच एकरपेक्षा जास्त कमी असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धाच देणार आहेत. ज्या गरीब शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यामध्ये जास्त प्रमाणात पै जमीन असलेल्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. काही सूचनेचं पालन करायचं आहे. शेतकऱ्यांनो, शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा तुमची पाच एकरपेक्षा जास्त जमीन असून सुद्धा लाभ घेतला असाल तर तुम्हाला नियमानुसार कारवाई होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा सूचनेचं पालन करून तुम्ही हप्ता घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी पैसे घेतलेले आहेत त्या शेतकऱ्यांना आता मोठी कारवाई होणार आहे. राज्यामध्ये पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ही सर्व शेतकऱ्यांना चांगली योजना म्हणून ठरलेली आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणं घेण्यासाठी अडचण येत असते, पेरणी करण्यासाठी अडचण येत असते, अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे सरकारच्या मार्फत ही पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू केलेली योजना आहेत. या योजनेमधून सर्व शेतकऱ्यांना नक्की लाभ मिळणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी लाभ नक्की घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी पाच एकरपेक्षा म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे, फॉर्मची पडताळणी सुद्धा झालेली आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांची पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे असूनसुद्धा त्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे पी एम किसान योजनेचा, त्या शेतकऱ्यांना मोठी कारवाई होणार आहे. ज्या राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर आहे, सरकारी नोकरीवर असेल, अनेक असे सरकारी पेन्शनधारक असतील, अशा शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा नक्की लाभ मिळणार नाही. आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता बारा जिल्ह्यांचे नावे सांगणार आहेत. सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक बघा कोणती बारा जिल्हे आहेत, त्यानंतर आपण कोणती दोन नक्की कामे करायची आहेत हे शंभर टक्के ऐका. पहिला जिल्ह्याचं नाव सर्व सांगणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ऐका. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. या बारा जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि आता कोणती दोन कामे हे आहेत हे शंभर टक्के बघा. पहिलं काम आहे बघा, सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card लवकरात लवकर काढून पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि दुसरं कागदपत्र बघा, सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे दुसरं कागदपत्र पिन बघा. सर्व नागरिकांनी रेशन कार्डची के वाय सी करून घ्यायची आहे. घरामध्ये सर्व शेतकऱ्यांनी व असतील त्यांच्या घरामध्ये कुटुंबातील सर्व नागरिकांनी शंभर टक्के रेशन कार्डची ए के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला धान्य मिळणार आहे आणि पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोन कामे केल्यास तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यामध्ये पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना चर्चेत आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या रकमेमध्ये वाढ करण्याची सुद्धा चर्चा उठलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी पी एम किसान योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि हे रेशन कार्डची एक के वाय सी आणि फार्मर I D card असणं गरजेचं आहे. राज्यामध्ये रेशन कार्डचे एक के वाय सीमुळे सर्व शेतकऱ्यांचं जमीन किती आहे, त्यांचं उत्पन्न किती आहे हे शंभर टक्के कळतं. तरी सर्व नागरिकांनी व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ही दोन कामे करून घ्यायची आहेत आणि शंभर टक्के या बारा जिल्ह्यांमध्ये पी एम किसान योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.